ashti tahasildar बदलावर गोंधळ, ऐश्वर्या गिरींचा कार्यभार वादाच्या भोवऱ्यात. आष्टी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारपदी ऐश्वर्या गिरी यांनी कोणताही स्पष्ट आदेश नसताना तीस जुलैपासून सोळा सप्टेंबरपर्यंत पदभार सांभाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शासनाच्या एकोणतीस जुलैच्या बदली आदेशानुसार लाखणी येथून धनंजय देशमुख यांची आष्टीला नियुक्ती झाली होती. मात्र त्यांना रुजू होण्याऐवजी गिरी यांनी पद सोडले नाही. शेतकरी आणि महसूल कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्या कार्यपद्धतीबाबत तीव्र नाराजी असून शेतकऱ्यांना दालनातून हकलून देणे, समस्यांकडे दुर्लक्ष तसेच आर्थिक व मानसिक त्रास देत असल्याचे आरोप होत आहे. सोळा सप्टेंबर रोजी शासनाने ऐश्वर्या गिरी यांची बदली रद्द केल्यानंतर हा वाद अधिक गहिरीत गेला आहे. राजकीय वरदहस्तामुळे प्रशासन आदेश धाब्यावर बसवत असल्याचा संशय व्यक्त होत असून जिल्हाधिकारी यांना यांची तातडीने दखल घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या आक्रोशामुळे लवकरच आंदोलन होण्याची शक्यता आहे. Naresh Bhargav, Jansangram news, Ashti.